कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मुरबाड तालुक्यातील वैशाखरे येथे जागतिक महिला दिनानिमित्त भाजपा महिला आघाडी ठाणे ग्रामीण व केंद्रीय मंत्री कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. संबंधित कार्यक्रमाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष मधुकर मोहपे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष अप्पा घरत, माजी ठाणे जिल्हा ग्रामीण महिला ओबीसी अध्यक्षा सुवर्णा ठाकरे यांनी आजच्या काळातील महिला राजकारण, समाजकारण विविध क्षेत्रात पुढाकार घेऊन पुरुषांच्या बरोबरीने काम करत असल्याने त्यांचा यथोचित सन्मान करणे गरजेचे आहे, असे मनोगत व्यक्त केले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम. सन्माननीय आदरणीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला जातोय आणि एवढ्या मोठ्या
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News channel. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.